दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा नाव काय आपलं?
लक्ष्मण कृष्णा न्याय निर्गुणे.
लक्ष्मण कृष्णा न्याय निर्गुणे.
हा.
अच्छा, गाव कुठलं आपलं?
गाव बोरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
गाव बोरगाव म्हणजे तासगाव तालुका.
तासगाव तालुका.
अच्छा अच्छा अच्छा. तासगाव पासून किती किलोमीटर आहे तुमचं गाव?
तासगाव पासून तेरा किलोमीटर आहे.
तासगाव पासून तेरा किलोमीटर, जिल्हा सांगली.
तेरा किलोमीटर. हा, जिल्हा सांगली.
अच्छा अच्छा अच्छा. तुम्हाला अं, काय त्रास होता सुरुवातीला म्हणजे?
मला सुरुवातीला युरिक ऍसिडचा त्रास होता.
बर.
हा, हात पाय सुजायचे, सांध्यामध्ये दुखायचं, गोट्यामध्ये दुखायचं.
अच्छा. अच्छा.
अं, असा भरपूर वेदना होत होत्या.
बर बर.
आणि सूज अशी भयंकर होती की एखाद्या पांडुरोगासारखं दिसत होतं. हात पाय, चेहरा बिरा सगळं.
बर बर बर. म्हणजे पायांना पण भरपूर सूज होती आणि चेहरा पण असा सुजलेला वाटायचा.
सूज होती. हा. सुजलेला वाटायचा.
आणि गुडघ्यातून त्रास कसा, म्हणजे वेदना किंवा काय?
गुडघ्या एकदम वेदना, भयानक वेदना होत होत्या.
बर, तुम्ही चालणं फिरणं तुमचं कसं होतं काय त्यावेळी?
चाल त्यावेळेला कसं चालायला तर येतच नव्हतं अजिबात.
बर.
अं, ज्या वेळेला पेन क्लिअरचे इंजेक्शन किंवा गोळी घ्यायन त्याच वेळेला चालायला यायचं.
अच्छा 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 अच्छा. मग आता किती दिवसापूर्वी आपलं सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टणकडोली येथून डॉक्टरांच्याकडून किती दिवसापूर्वी तुम्ही औषध घेतले?
एक महिना झाला पूर्ण.
एक महिना.
एक महिना, एक बॅच पूर्ण केली महिन्याची.
ओके ओके ओके. एक डोस पूर्ण झालेला आहे.
एक डोस पूर्ण झालेला.
बरं, आता एक डोस पूर्ण झाल्यावर तुम्हाला आता एक महिन्यामध्ये साधारण कसा फरक वाटतोय किंवा काय फील होतंय?
पन्नास पन्नास टक्केच्या वर. आता न कळत थोडासा त्रास आहे ना, त्रास सूज पूर्ण गायब झाली आहे.
अरे वा, छान छान छान.
हा.
आणि चालताना कसं वाटतंय किंवा काय?
चालताना चालताना थोडं एक पन्नास शंभर पावलं चाललं की अगदी फास्ट एकदम चालतोय आता.
Best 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 best. म्हणजे आता अ, चेहऱ्याची, हाताची, पायाची किंवा तुम्हाला जे जड जडपणा वाटत होता.
काही काही नाही, नॅचरली काही काही सुद्धा नाही, अजिबात नाही, सूज नाही.
अरे वा वा, छान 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 छान. म्हणजे सूज पूर्ण वसरलेली आहे.
या शिरा आधी दिसत नव्हत्या अंगावर, या शिरा त्या आता शिरा दिसायला लागल्या.
अच्छा अच्छा. अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे.
हा हा
तर अ, औषध पण तुम्ही अगदी व्यवस्थित वापरलेलं आहे, पथ्य पाळलेलं आहे.
हा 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 पथ्य शंभर टक्के पाळाय.
सुन अरे वा. आणि आता पहिल्यापेक्षा चालताना हलकं हलकं वाटत असेल तुम्हाला?
हलका हलकं वाटतंय. हा
बेस्ट बेस्ट बेस्ट. मग ह्याच्या पूर्वी म्हणजे तुम्ही ज्यावेळा औषध इथं घेतला महिन्यापूर्वी, त्याच्या आधी तुम्ही काही दवाखाने किंवा कुठं दाखवला होता का?
हा हो, दाखवलं होतं की भरपूर दो तीन दवाखाने झाले.
कितीतरी? बर बर. तिथं काय फरक वगैरे काय?
काही तेवढं मेडिसिन चालू आहे तोपर्यंतच रिझल्ट, मेडिसिन बंद झाले की परत आणि काही तसं त्रास होत होतो.
हा, त्रास होत होता. पण आता हे घेतल्यापासून एक महिन्यात मध्ये तुम्हाला पन्नास टक्क्याहूनही जास्त फरक पडलेला आहे आणि तुम्हाला अतिशय चांगलं फील व्हायला लागलेलं आहे.
जास्त जास्त फरक पडलाय. हो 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 हो.
अरे वा, सुंदर सुंदर. तर उर्वरित डोस सुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे वापरावं आणि तुमच्या भागातील लोकांना सुद्धा, इतर लोकांना सुद्धा तुम्ही हे औषध त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा त्यांना घेण्यासाठी प्रवृत्त करावं ही अपेक्षा व्यक्त करतो.
अच्छा. हो हो हो, करणार की.
आणि तुम्ही अ, नाव काय म्हणला दादा?
लक्ष्मण कृष्णा न्याय निर्गुणे.
लक्ष्मण कृष्णा न्याय निर्गुणे. वय किती तुमचं?
वय माझं बासष्ट.
बासष्ट वय आहे.
हा.
अरे वा, सुंदर. बासष्ट वयामध्ये सुद्धा तुमची प्रकृती छान आहे राव.
हा.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. या बासष्ट वयामध्ये सुद्धा तुमची प्रकृती छान आहे आणि आता इथून पुढे तर तुम्ही एकदम निरोगी होणार आहे, प्रश्नच नाही आहे.
अच्छा. हा.
उर्वरित डोस तुम्ही व्यवस्थित वापरावं. लक्ष्मण कृष्णा न्याय निर्गुणे, राहणार बोरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
तर यांनी अवघ्या एक महिन्यामध्ये त्यांना अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे. इथून सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टण कोडोली इथून त्यांनी एक महिन्याचा डोस घेतलेला. एक महिन्यामध्ये त्यांच्या हातापायांची सूज कमी आलेली आहे. चालताना त्यांना त्रास होत होता, गुडघ्याचा त्रास होत होता, युरिक ऍसिड त्यांचं वाढलेलं होतं, ते पूर्ववत झालेलं आहे पूर्णपणे. त्यांचा त्रास आता जवळजवळ कमी आलेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी डोस वापरत आहेत. तर त्यांच्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे. इथून पुढच्या भावी निरोगी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा आहेत. धन्यवाद, धन्यवाद दादा.
धन्यवाद, नमस्कार.